नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आज बनवणार आहोत vatanyache parathe. तर vatanyache parathe बनवण्यासाठी सोपी पद्धत आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता पराठे किती छान मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. तर तुम्हीही ट्राय करून बघू शकता घरी. तर आपण आता पराठे बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. तर एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत, हिरवे वाटाणे. तर आता वाटाण्यांचा सीझन सुरू आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यासोबत लसूण, हिरवी मिरची आणि आलं हे पण आपण मिक्स बारीक करून घेणार आहोत वाटाण्यांसोबत. हे बघा, हे साहित्य तयार करून घेतलेलं आहे. बारीक केलेलं वाटाण्यांचं पेस्ट, मीठ, ओवा, कोथिंबीर आणि चिरलेला कांदा. आता आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडं बेसन पीठ मिक्स करूया. ओवा, कांदा, बारीक केलेलं वाटाण्याचं पेस्ट, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि गरम केलेलं तेल. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण पीठ मळून घेऊया. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. थोडं पाच दहा मिनटं ठेवलेलं होतं झाकून. आता आपण पराठे करायला घेऊया. आपल्याला जसे पटले तसे आकाराचे आपण पराठे बनवू शकतो. कोणाला ट्रायंगल शेपमध्ये आवडतात तर कोणाला गोल. तर मी गोल शेपमध्येच बनवणार आहे. तर पराठा चांगला तेल लावून शेकून घ्यायचा आहे.
हे बघा, आपला पराठा तयार झालेला आहे.